लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मोळवण येथील महान अग्निसंत माधवबाबा संस्थान येथे अखंड हरिनाम सप्ताह सांगतेत लाखो भाविकांनी अग्निसंताचं दर्शन घेतलं.
अहमदपूर तालुक्यातील किनगाव पासून जवळ असलेल्या अग्निसंत माधवबाबा संस्थान मोळवण या ठिकाणी गेल्या एकशे एकवीस वर्षांपासून चालत असलेल्या चौदा दिवस चालणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताह सांगता संपन्न झाला असून या सांगतेस लाखो भाविकांनी मोळवण येथे अग्निसंतांचं दर्शन घेतलं असून येथील सर्वात मोठा चमत्कार म्हणजे या ठिकाणी दरवर्षी फाल्गुन शुद्ध अष्टमीला अग्नी प्रज्वलित होते आणि त्याच अग्नीवर या दिवशीचा महाप्रसाद शिजवला जातो आणि लाखो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. या महान अग्निसंत माधव बाबांचे अनेक चमत्कार या ठिकाणी भाविक भक्त आजही सांगतायत. गेल्या अकरा वर्षांपासून मोळवण ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा हरिभक्त परायण विनायक गुट्टे गुरुजी महाराज यांच्या निगराणीखाली चालतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाखो भाविकांनी लाभ घेतलाय. यावेळी हरिभक्त परायण भरत मुरकुटे महाराज, हरिभक्त परायण विनायक गुट्टे गुरुजी तसेच हरिभक्त परायण रामायणाचार्य मधुकर महाराज मोळवणकर, सभापती अयोध्याताई केंद्रे आदींची उपस्थिती होती.
रात्रीचा प्रसंग झाला, दिवस मावळता कोंडीराम बाबाला माधव बाबा म्हणले आता जायचं कसं? अरे तू कोंडीराम माझ्या पाठीवर बस, तुला मी एका मिनिटात नेतो, एका मिनिटात नेतो. कोंडीराम वारकरीला पाठीवर बसवलं, वारं आलं, वादळ आलं, बाबांनी त्याला डोळे झाकायला लावले आणि एकाएकीच बाबा आणि कोंडीराम वारकरी जगमित्राच्या पाठीमागं निघाले. असे महान संत माधव बाबा आहेत. माधव बाबाचे अनेक चमत्कार आहेत. साक्षात ज्वालन चमत्कार म्हणजे आज अग्नी निघाला. आज सप्ताहाचा शेवट, एवढा मोठा सबंध चमत्कार या जगामध्ये कुठं पाहायला भेटायचा नाही. अनेक आमच्या हरिभक्त परायण तुकाराम महाराज शास्त्री यांनी चॅनलवरून, झी टाकीजवरून चॅलेंज केलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या चॅनलने इथं येऊन बघावं म्हणून. आणि तो दिवस आजचा दिवस धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली से. आज सबंध वारकऱ्यांना अग्नी गेल्या वर्षी पुरलेला अग्नी प्रगट होऊन त्याच्यावरच प्रसाद होतो. म्हणजे असाच साधू पुन्हा पुन्हा ऐसे आता कोणी होणे नाही ज्ञानोबारायाच्या भाषेत. असे संत थोर माधवबा संत आहेत. त्यांचे अनेक अनुभव आहेत, अनेक माझ्यापेक्षा सिनियर कीर्तनकार आहेत, सांगतील आमचे गुट्टे गुरुजी सांगतील, सगळे भक्त सांगतील. पण माधव बाबावर जर भावना ठेवली तर जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही. हे माझं उदाहरण आहे स्वतःचं. माझं आज मी एका बीड जिल्ह्याचा एका समितीचा अध्यक्ष केलेला आहे मला पंकजाताई मुंडेंनी. साधा टाळकरी माणूस, वारकरी, पण एक मोठी समिती माझ्या हातात दिली. हे सगळं बाबाचं आहे असं मी मानतो. आणि बाबाची चमक.
तेच संत तेच संत ज्यांचा हे ते विठ्ठली, नेती काही टाना टोना नाम सोना वाचोनी, काया वाचा आणि मने धाले चिंतने डुलती, निळा मने विरक्त देई आठवशी नाही विषयाचा, असे संत माधव मामा, माधवमाचा अवतार आहे. अवतार तुम्हा धराया कारण उदयाराजन महादोषी ईश्वर साक्षात्कारी संत आहेत. माधवाची पेशी भगवंतानं केली आणि तो फैसला माधवाने निष्ठावंत भावभक्ताचा स्वधर्म निर्धारीवर चुकू नये. वारीच्या दिवशीच तारीख आली होती, पण मामाने संसाराला लात मारून लाथाडला संसार. पंढरपूरला गेले, वारी केली आणि फैसला ज्ञानेश्वरच्या खुनामध्ये तो आणि तो फैसला आमच्या ताईजवळ आताही आहे, आताही साक्षात आहे त्या ठिकाणी. माधवमाचा दुसरा चमत्कार, मा महाराजांचा चमत्कार दाखवायची काही गरज नाही, पण जगदोद्वारा लागी धरला अवतार मिरविला बळीवार सिद्धाईचा. महाराजांचा मोठा अग्निसाधू आहेत. इथं सालभर पाणी वाहतंय आणि पुन्हा अग्नी लगेच लगेच पेटतो. हे कुण्याही गावात महाराष्ट्रात कुठे होत नाही. म्हणजे अग्निसाधू आहेत. माधव मामांची कोणी सेवा केली त्याचं कल्याण आहे, आणि माधव मामाची कोणी चोरी केली, अगर माधव मामाच्या विरुद्ध कोणी वागलं तर त्याला माधव मामा धडा शिकल्याशिवाय राहत नाहीत. पुंडलिक वरदे हरी.
भक्त म्हणून ओळखले जाते. म्हणजे आमची महाराष्ट्राची जे आहे संतभूमी, या मोळवण गावामध्ये आमच्या महाराष्ट्रातील जे संत ओळखले जातात अग्निसाधू म्हणून. तर मला एक अनुभव आलेला, मी एक आपल्या थोडक्यामध्ये सांगते. जेव्हा माधवबाबांना एकावन्न वर्षे झाली आणि तेव्हा माझ्या मनामध्ये हमेशाच वाटायचं की आमच्या माधवबाबांचं नाव कुठंतरी यावं. मग मी सौखर्चाने एक आम्ही रोडवर कमान मांडली आणि ती कमान बांधत असताना मला माधवजी बाबांचा एक मूर्ती बसवायची होती. तर मी आले आणि इथं हातामध्ये पाणी घेऊन संकल्प केला की माधवजी बाबा तुम्ही सूक्ष्म रूपाने या पाण्याच्या स्वरूपामध्ये या आणि मी कमान ज्या ठिकाणी बसवली त्या ठिकाणी तुम्ही येऊन ती तुमचा तिथं निवास करा. एक मनातली भक्ती आणि श्रद्धेमध्ये खूप ताकद आहे, हे मला याच्या अनुभवाने सांगते तुम्हाला. मी जेव्हा घेऊन गेले आणि ते पाणी कुणाच्याच हातात दिलं नाही, स्वतः कमानीवर चढले मी वर आणि कमानीवर चढले असताना ते पाणी कालवले. आणि जेव्हा मी माधवजी बाबांची कमा मूर्ती बसवायची होती, मग ते जे बांधकाम करणारे होते त्यांनी ती मूर्ती हातात घेतली आणि मी कमानीच्या तिथं वर उंचाच्यावर चढून ते खाली त्यांचा लेप दिला आणि त्याच्यावरती ठेवली. त्याच वेळी माझ्या मनाला असं वाटलं की माधवजी बाबा काहीतरी तुम्ही जे मी मनातून श्रद्धा आणि भक्तीने जे बी काय कार्य केले आणि त्याला खरंच तुम्ही काय पाठपुरावा ह्याचा मला म्हणजे कळून येईल की तुमचा मी म्हणजे तुम्ही सूक्ष्म रूपाने इथे आलात. तर त्या टायमाला आमचा गोटू महाराज मोळवणवाडचे आणि जो आमचा ज्ञानोबा आहे, ज्यांच्या घरी वंशावळी चाल म्हणजे वंश वंशज आहेत, ते ज्ञानोबा हे भाऊ दोघ जण मोटरसायकलवर आले आणि आले असताना मी त्यांना काय म्हटले की माधवजी बाबांचा एखादा काहीतरी हात लागलेली वस्तू असेल तर मला द्या, कारण मला इथं या कमानीवर ठेवायची आहे. तर तेव्हा त्यांनी म्हणले ताई ज्ञानेश्वरी आहे आणि ती तुम्हाला दोन पानं आणून देतो. त्या टायमाला ती दोन पानं म्हणून त्यांनी आले, एक पंधरा मिनिटामध्ये त्यांनी ती पानं घेऊन आले. पण त्याच्यात चमत्कार असा झाला की जेव्हा ज्ञानेश्वरची त्यांनी दोन पानं फाडून आले त्यांनी काहीच पाहिलं नाही. आल्याबरोबर मध्यंतरीची जी जागा आहे त्याच्यातले दोन पानं फाडले आणि ती घेऊन माझ्यापर्यंत आले.
आज या माधवबाबाच्या पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये मोळवण नगरीमध्ये आज या ठिकाणी गेली चौदा दिवस माधवबाबाचा सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्याची आज या ठिकाणी सांगता झालेली आहे. आणि किमान मिनिमम या सांगतेच्यासाठी महिला पुरुष दो दोन्ही एकत्रित मिळून किमान असणारे या ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर हजार पत्रवळी या ठिकाणी आज या ठिकाणी संपलेली आहे. आणि या मोळवण आणि मोळवण पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आम्ही कुठं पोहोचलो असेल किंवा न पोहोचलो असेल तरी पण त्यांनी तिथीप्रमाणे या ठिकाणी ध्यानामध्ये धरून या ठिकाणी येतात आणि अग्नीचा असणाऱ्या या ठिकाणी दर्शन घेऊन आज या ठिकाणी पंक्तीला महाप्रसाद घेऊन आपण आपल्या आपल्या गावी जातात. हे या ठिकाणी माधवबाबाचं या ठिकाणी एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. बोली तैसा चाली त्याची वंदाई पावले म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी माधवबाबा एक संत असे आहेत की या ठिकाणी जे माधवबाबाला नवस बोलते त्याला या ठिकाणी माधवबाबा प्रसिद्धी दिल्याशिवाय राहत नाहीत, असे एक हे माधवबाबाचं व्यक्तिमत्व आहे. आणि या संस्थांतर्फे चालत असलेल्या एकोणीस वर्षे झालं अखंड विना उभा या ठिकाणी आहे. काही गावांनी सात दिवसाच्या येण्याची असणारे या ठिकाणी बोंब होते, परंतु माधवबाबाच्या आशीर्वादाने एकोणीस वर्ष झालं विना उभा आहे.
अखंड हरिनाम सप्ताह चालत आलेला. आज असणारं सप्त्याचा असणारं सांगतेचा दिवस, तर संताचं एवढं महत्व आहे. अग्निसाधू माधवबाबा संताची हे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेच माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, भागलिया मज वाहतील कडवे, यांची आणि जोडे सर्व सुख, तुका म्हणे शेष शेवी नावडी आणि वचन न मोडी बोलिले ते. अहो श्रीसंत माधवबाबानं सर्व काय केलेलं आहे सर्व परिसरामध्ये मोतीराम महाराजांनी माधवबाबानं हरी भजनी ढवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. अहो काळाची अनर तुकाराम महाराजांनी देहू परिसरामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये काळाची रीग होऊ दिली नाही. तशी आपणारं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये हरिभक्त परायण आमचे गुट्टे गुरुजी अग्निसाधू माधवबाबा, हळामध्ये मोतीराम महाराज असणार हरिभजनी ढवळिले जग आणि चुकविला लाग कळी काळाचा. अहो काळाची टाप होणार पाच जिल्ह्यामध्ये माधवबाबांनी येऊ दिली नाही. आमच्या अयोध्यात येणार सभापती येणार यांनी महान भक्ती केलेले गाव आणि त्याने प्रत्येक गावाला माधवाचं चरित्र लिहिलं, दाखवून दिलेलं आहे. मी रामानाचार्य मधुकर महाराज आहे.
प्रतिनिधी Afzal Momin, N T V news Marathi, Ahmadpur, Latur.